मला सांगा, तुम्ही भोकरदन गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे, तर आपले मागण्या काय आणि आपल्या उपोषणाला नेमकं किती दिवस झालेले आहे?
गेल्या 3 दिवसापासून आमचं उपोषण चालू असून आजचा चौथा दिवस आहे. आमची प्राथमिक मागणी अशीच आहे की जालना जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या 500 जागा रिक्त असताना झेडपीच्या सीओ मॅडम वर्षा मीना यांनी अनेक शिक्षकांना कार्यालयातच प्रतिनियुक्ती केली आहे. विभागीय आयुक्तांचे देखील आदेश आहे की कार्यालयात शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या करता येत नाही, त्यांनी नियमबाह्य प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द करा. परंतु झेडपीच्या सीओ मॅडम या दखल घेत नाही. त्यामुळं जे आमचे हक्काचे शिक्षक आहे, जे शाळेवर यायला पाहिजे, ते कार्यालयात थांबल्यामुळं विद्यार्थ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. त्यांना तात्काळ शाळेवर पाठवावे ही आमची प्राथमिक मागणी आहे. तसेच मराठी झेडपीच्या जे शाळा आहे त्यांचे शिक्षकांच्या रिक्त जागा भरणे, उर्दू शिक्षकांच्या रिक्त जागा भरणे, यासह ज्या मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषद शाळा आहे त्या वर्गखोल्यांची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. परंतु आज उपोषणाचा चौथा दिवस असून देखील झेडपीच्या सीओ वर्षा मीना मॅडम यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, ही मोठी खंत वाटते.
तुम्ही रक्ताना आता पत्र लिहिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबाला, तर त्याच्यात काय तुम्ही लिहिलेलं आहे?
त्यामध्ये मी आता असं लिहिलेलं आहे, आता हे जे पत्र आपल्याला दिसत आहे, मी आता थोड्या वेळापूर्वीच ते लिहिलं आणि आता त्यांना मी मुख्यमंत्र्यांना स्वतः मेल करणार आणि त्यांच्या PN सुद्धा मी आता थोड्या वेळात पाठवणार आहे. यामध्ये फार मग असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी जशी लाडक्या बहिणीसाठी योजना काढली लाडकी बहीण म्हणून, आता त्या बहिणीच्या खरं म्हणजे मुलाचंच भविष्य धोक्यामध्ये आहे. अंधारमय वातावरण सध्या भोकरदन तालुक्यात झालेले आहे. अनेक शाळांमध्ये शिक्षक नाही जे आहे त्यांना कार्यालयामध्ये नियुक्ती दिलेली आहे. त्यामुळं जालना जिल्ह्यातील शिक्षकांना तात्काळ शाळेत पाठवण्यात यावं, सीओंना याबाबत आदेश देण्यात यावे, यासाठी आम्ही मुख्यमंत्री लक्ष वेधण्यासाठी माझ्या रक्तानं पत्र लिहिलेलं आहे.
आता तुम्हाला 4 दिवस झाले, तर तुम्हाला भेटण्यासाठी कोणी आलेला नाही होतं का?
जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी आले होते, परंतु ते फक्त कागदोपत्री बोळण करण्याचा प्रयत्न केला, ओरडीचे उत्तर दिले आणि निघून गेले. ठोस काही या निर्णय लागला नाही. आणि हा माझा जो संघर्ष चालू आहे, आंदोलन चालू आहे, वर्षभरापासून चालू आहे. फक्त ओरडीचे उत्तर देतात, ते हक्काचे शिक्षक सोडायला तयार नाही. आणि जोपर्यंत ते आमचे शिक्षक शाळेत पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात ठाम आहे.
पालकांना काय आवाहन करणार तुम्ही?
पालकांचा आता बऱ्याच पालकांचे फोन आले. आज मला जवळपास 12-13 गावातील पालकांनी, शालेय समिती अध्यक्षांनी ठराव आणून दिले पाठिंबा. आणि येत्या या 15 दिवसात आम्ही तालुकाभरातील सर्व शालेय समिती अध्यक्षांना सोबत घेऊन या संदर्भात मोठा आवाज उठवणार आहोत.